नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्याला पेन्शन सुरू आहे, परत त्यासोबतच आपले आई वडील कमवत आहेत किंवा आईवडिलांच्या जीवावरती आपण आत्ता जगतोय. यामध्ये कोणालाही दुमत असेल तर नक्की सांगा, म्हणजे माझं मत चुकीचं असेल बरोबर असेल, काहींच्या बाबतीत बरोबर असेल, काहींच्या बाबतीत चुकीचं असेल, हे तुम्ही क्लिअर सांगत चला. कारण कसं होतंय की मी बोलतोय आणि माझ्या गोष्टी काही चुकीच्याही असू शकतात. तर आत्ता आपल्याला पेन्शन मिळते 1,500 रुपये. विषयाकडे येऊया. तर मिळते पेन्शन आपल्याला 1,500 रुपये. 1,500 रुपये म्हणजे दररोजचे 50 रुपये. आता 2,500 रुपये जरी झाली आपली पेन्शन, आता 2,500 रुपये होणार आहे ती झाली तर आपल्याला वाढून किती वाढणार आहेत, 30 रुपये वाढतील वरती, म्हणजे जवळपास 80 रुपये आपल्याला मिळतील, 75 ते 80 रुपये आपल्याला मिळतील. मग 75 ते 80 रुपयामध्ये आपला जो काही दिवसाची गरज आहे आपल्या, तर ती दिवसाची गरज पूर्ण होणार आहे का? कारण आपल्याला म्हणजे काहींचं लग्न झालेलं आहे, काहींचं अजून लग्न झालेलं नाही आहे, मग लग्न करायची इच्छा आहे किंवा शिक्षणात सुरू आहे, शिक्षणासाठी येणारा खर्च, मोबाईल रिचार्ज वगैरे भरपूर सारा खर्च असतो किंवा आहेत. मग याच्यासाठी काय आपण प्रयत्न करतोय किंवा काय गोष्टी, कारण सरकारी जॉबसाठी आपण प्रयत्न करतोय, मी नाही म्हणत नाही, सरकारी जॉबसाठी आपण 100% प्रयत्न करतोय, आपल्याला ते संधी पण चांगली मिळते, म्हणजे जवळपास आपल्या वयाच्या 42-43 वयापर्यंत आपण गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रयत्न करू शकतो, पण करतोच पण प्रयत्न आपण, पण ते जॉब मिळण्याची शाश्वती किती टक्के आहे, शाश्वती किती टक्के आहे याचा अभ्यास कोणी केला आहे का कधी? कारण काय होतंय की खऱ्या दिव्यांगांना संधी मिळते का? कारण यामध्ये बोगस दिव्यांग किती आलेले आहेत किंवा बोगस दिव्यांग प्रमाणपत्र बनवायचं आणि ते जॉब काढायचा किंवा जॉब मिळवायचा, कारण त्यांना दिव्यांगांना जॉबचं म्हणजे जे काही मेरिट लिस्ट असते किंवा कट ऑफ असतं तर ते कमी असतं, त्याच्यामुळे ते आपल्यामध्ये शिरतायत आणि ते असं गैरफायदा घेऊन त्याचा जे काही उपयोग करून घेत आहेत तर ते घेत आहेत, त्याच्यामुळे खऱ्या दिव्यांगांना संधी मिळते का? मग आपण अभ्यास किती दिवस करत राहायचं किंवा अभ्यास आपण करत राहू, मी नाही म्हणत नाही, अभ्यास केलाच पाहिजे. जोपर्यंत आपण अभ्यास करत राहू तोपर्यंत आपल्याला फायदा आहे किंवा आपल्याला भरपूर सारं नॉलेज मिळतं, त्याच्यामुळे त्यामध्ये का कोणतंही दुमत नाही आहे. पण आत्ता आपण जे काही आपल्या आईवडिलांच्या किंवा कोणी भाऊ बहिणीच्या किंवा कोणी आपल्या मित्रपरिवाराच्या भरोशावरती आहे आणि जी काय आपल्याला 1,500 पेन्शन मिळते तर त्यावरती आपण आता गुजारा करतोय आपला, पण आपले आईवडील किंवा भाऊ बहीण किंवा मित्रपरिवार आपला किती दिवस आहे आपल्यासोबत? कारण आईवडील आज कमवत आहेत आणि ते आपल्याला त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला जपतील, ते सांभाळतील आपल्याला, यामध्ये कोणतंही दुमत नाही आहे. पण कसं आहे की आईवडील ही एक ना एक दिवस म्हातारे होणार आहेत, एक ना एक दिवस त्यांचा हातपाय म्हणजे चालणं कमी होणार आहेत. जे आता वेगाने कष्ट करतायत तर ते कष्ट थोडे बहुत थोडे बहुत कमी होत जाणार आहेत वय वाढत जाईल तसं. जसं आपलं दिव्यांगत्व वाढतंय, जसं आपलं वय वाढत जाईल तसं दिव्यांगत्व आपलं वाढत चाललेलं आहे. कोणाचे पाय कमकुवत असतात तर ते अजून थोडे वीक होत जातात, कोण लो विजन आहे त्याचं लो विजनचा प्रॉब्लेम परत वाढत जातो. असे भरपूर सारे प्रकार आहेत आपल्यामध्ये. तसंच त्यांनाही आहे, कारण कोणीही अमर इथं आलेलं नाही आहे की जन्माला आले म्हटल्यानंतर त्याला मृत्यू नाही आहे असं. ज्याला जन्म दिला आहे त्याला मृत्यू हा एक ना एक दिवस अटळ आहे. त्याच्यामुळे आपण हे सत्य गोष्टी आपण बोलतोय आता म्हणून. तर या गोष्टी आहेतच, पण मित्रपरिवार पण त्यांची पण लाईफ असते किंवा त्यांना पण आयुष्य आहे, ते प्रत्येक वेळी आपल्याला किती मदतीला येणार आहेत. किंवा आपले भाऊ बहिणींना पण त्यांचा संसार, त्यांचं आयुष्य आहेच ना, एक ना एक दिवस आपल्यापेक्षा लहान आहेत, भले ते लहान आहेत, त्यांचा अजून त्यांच्यावरती जबाबदाऱ्या नाही आहेत म्हणून ते आपल्या मदतीला येतात किंवा ते आपल्याला सहकार्य करतात किंवा ते आपले जे काही गोष्टी आहेत तर त्या निस्तरत आहेत म्हणूया आपण. पण नंतरचं काय, नंतरचा कोणी कधी विचार केला आहे का? कारण का प्लॅन ए तर आपला रेडी आहे की आपण गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करतोय किंवा एखादा प्रायव्हेट जॉब करतोय आपण, हा प्लॅन ए चालू आहे, बरोबर आहे माझं, म्हणजे तुमचं मत बरोबर आहे की केलाच पाहिजे, प्रयत्न केलाच पाहिजे, कारण government job is stable job. कारण ते जॉब मिळाला की अक्षरशः आपलंच आयुष्य नाही, आपल्या पुढच्या पिढीचं सुद्धा आयुष्य स्टेबल होतं, यामध्ये कोणतंच दुमत नाही आहे. पण प्रायव्हेट जॉबची हालत आहे का ती अशी? कारण प्रायव्हेट जॉबमध्ये सगळ्या दिव्यांगांना नोकरी मिळते असं मला तरी दिसत नाही आहे. कारण भरपूर साऱ्या दिव्यांगांना नाकारलं जातं, भरपूर साऱ्या दिव्यांगांना हे म्हणून नाकारलं जातं की तू दिव्यांग आहेस म्हणून नाकारलं जातं, किंवा तुला जमणार नाही, तू जे बाकीचे लोक जशी काम करतात किंवा बाकीचे लोक जसे डेडिकेशन देत आहेत तसं तुला देता येणार नाही, तुला डोळे नाही आहेत किंवा तुला डोळ्याला कमी दिसतं किंवा तुला कानाला कमी ऐकू येतं, तुझा एक हात वीक आहे, तू काहीतरी होईल, तू मशिनीमध्ये सापडशील, काय होईल, अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आणि आपल्याकडे शिक्षण कमी असल्यामुळे आपण चांगल्या लेवलचं जॉब पण करू शकत नाही किंवा आपण इंजिनियर वगैरे डॉक्टर वगैरे बनत नाही. आपली म्हणजे बनायला येतं पण आपली इच्छा नसल्यामुळे 0.1%मध्ये सुद्धा ते इंजिनियर वगैरे बनतात, पण बाकीच्यांचं नाही आहे त्याची परिस्थिती. मग यामध्ये चांगले जॉब मिळत नाहीत, मग इन्कम सोर्स कमी पडतो, मग आपली लग्न होण्याचं असू देल किंवा आपल्या जे काही आपली लाईफस्टाईल चेंज करायला पाहिजे, जे तडजोडीचं जीवन चालू आहे आपलं, मग आपण फक्त स्वप्न बघतो, मोठी स्वप्न बघतो, पण ती छोटी स्वप्न पण पूर्ण होत नाहीत. का तर आपण दुसऱ्या मार्गाने किंवा दुसऱ्या गोष्टीने प्रयत्न करत नाही. आणि दुसरा मार्ग म्हणजे मी हे म्हणत नाही की 2 नंबर करून पैसे मिळवले पाहिजेत. 2 नंबर पैसे करून पैसे मिळवणं हे दिव्यांगाला तितकंसं सोपं नाही आहे, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये दिव्यांग यशस्वी होईल असं नाही आहे. कारण भरपूर सारे गोष्टी लोक 2 नंबर करून पैसे कमवतात, मी नाही म्हणत नाही, पण ते गोष्टी आपल्याला शक्य आहेत का तर नाहीत. कारण आपल्याला घराच्या बाहेर पडण्यामध्ये मर्यादा येतात किंवा बाकीच्या ज्या काही हालचाली करण्यामध्ये मर्यादा येतात, त्याच्यामुळे आपण भरपूर साऱ्या गोष्टींपासून वंचित राहतो. या गोष्टी झाल्या. मग हे निमशासकीय आणि सरकारी जॉबमध्ये जे काही मी आता सांगितलं, पण याला आपण काय करू शकतो, म्हणजे जोपर्यंत ते जॉब मिळत नाही किंवा जरी आपल्याला प्रायव्हेट जॉब आपल्याला असेल तरी पण आपण इन्कम सोर्स आपला वाढवला पाहिजे. माझं तर मत आहे की इन्कम सोर्स आपण कसाही करून वाढवला पाहिजे, कसाही करून. कारण काय होतंय की आहे या आईवडिलांच्या इन्कममध्ये आणि आपल्या पेन्शनमध्ये भागवत जर राहिलो तर आपली प्रगती कधीच होणार नाही. जे आपण 2 खोल्याच्या घरात किंवा 3 खोल्याच्या घरात राहतोय आपण जे, तर त्याची परिस्थिती कधी बदलणार? बाकी दरवेळेलाच आपण एसटीनेच प्रवास करणार का? स्वतःची गाडी असावी किंवा स्वतःचं जे काही आपल्या लाईफ पार्टनरची जी काही स्वप्न आहे तर ती पूर्ण आपण कधी करणार? ज्यावेळेला आपल्याकडे पैसा मुबलक असेल त्यावेळेला आपण त्यांची लाईफ पार्टनर असेल, आपल्या मुलामुलींची असतील, आपल्या आईवडिलांची स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर त्याच्यासाठी दुसरा प्रयत्न पण केला पाहिजे, प्लॅन बी पण आपल्याकडे असला पाहिजे. आणि त्याच उद्देशाने मी आज हा व्हिडिओ बनवतोय. आणि तो म्हणजे एक दोन बिझनेस आयडिया घेऊन आलेलो आहे मी. जे बिझनेस आयडिया असे आहेत की त्याला ज्या कष्ट करावे लागणार आहेत, कारण कष्टाला पर्याय नाही. कष्ट बिन करता आपल्याला गव्हर्नमेंट जॉब जरी भेटला किंवा प्रायव्हेट जॉब जरी भेटला, 8 तास किंवा 10 तास तिथं राबावेच लागतात आणि ते राबल्याशिवाय पर्याय नसतात. मग इथंही राबलंच पाहिजे. आणि आपल्या आईवडील आपण बघतोयच राबतायच म्हणजे कष्ट करतायतच, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. कोणताही 2 नंबर बिना कष्टाचे पैसे आपल्याला मिळणार नाही आहेत, त्याच्यामुळे कष्ट. आणि आज कष्टाचेच 2 जॉब घेऊन म्हणजे 2 व्यवसाय घेऊन आलेलो आहे मी. तर त्या व्यवसायाची जर सुरुवात केली आपण, सुरुवात केली तर खूप साऱ्या गोष्टी हळूहळू, मी म्हणत नाही की आज जॉब सुरू, आज बिझनेस सुरू केला आहे आणि उद्या बदलणार आहे, तर ते हळूहळूच बदलणार आहे. ते एक कुणाला 6 महिन्यात बदलेल, कुणाचं वर्ष लागेल, असं गोष्टी होत जातील. पण त्यासाठी आपल्याला कष्ट केले पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, ही गोष्ट आहे. तर यातले कोणते बिझनेस असे आहेत तर ते त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह पण गोष्टी सांगणार आहे, निगेटिव्ह पण सांगणार आहे. कारण तुम्ही म्हणाल की फक्त बोलायचं सोपं असतं, तू जे म्हणजे मला सगळे म्हणतील की फक्त बोलायचं सोपं असतं, व्यवसाय करणं म्हणजे फक्त सांगितलं म्हणजे होत नाही, त्याला कष्ट खूप आहेत किंवा त्याला काय काय आहे तुला माहीत आहे का, त्याला निगेटिव्ह गोष्टी असतात वगैरे वगैरे वगैरे. तर ते सगळ्या गोष्टींची मी म्हणजे उलगडा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे 2 व्यवसाय कोणते आहेत? तर एक पहिलं म्हणजे गाई म्हशी चं पालन आपण करू शकतो आणि दुसरं म्हणजे शेळीपालन, मेंढीपालन हे करू शकतो आपण. किंवा तिसरं म्हणजे त्यातच आपण कुक्कुटपालन म्हणजे देशी कोंबडे असतील किंवा हायब्रिड कोंबडे असतील तर ते कुक्कुटपालन करू शकतो आपण. या 2 व्यवसायाबद्दल बोलतोय आपण आता सध्या. बघा शेळीपालनचं घेऊया पहिला. तर शेळीपालन बघा आपण निदान एक 4 शेळ्यांपासून सुरुवात करू शकतो. 4 शेळ्या घ्यायला किती लागतात हो? लईत लई 20,000 रुपये लागतात. आणि छोटे छोटे बछडे घेतलो आपण तर 10,000मध्ये 4 बछडे आपल्याला मिळू शकतात. ते 4 बछडे घेतला 6 महिन्यामध्ये मोठे होतात ते, किंवा मोठे जरी घेतला तर ते 6 महिन्यामध्ये म्हणजे त्याला पिल्लू होतात. पिल्लू झाले त्याचं प्रोडक्शन सुरू झालं तुमचं प्रोडक्शन 15 महिन्यात तुम्हाला 2 वेळा ते पिल्ले देतात, म्हणजे एका वेळेला ते 2 तिथं 3 पिल्ले देतात ते, म्हणजे 15 महिन्यात तुम्हाला 4 ते 6 पिल्ले तुम्हाला मिळतात. तर त्या 6 पिल्ल्यांचे तुम्ही इन्कम म्हणजे इन्कम सोर्स जनरेट करू शकता. आणि हे घर बसल्या म्हणजे कुठलंही याला शिक्षण असणं गरजेचं नाही आहे किंवा कोणतीही शिक्षणाची मर्यादा किंवा अट असणे गरजेचं नाही आहे. तर यातून आपण व्यवसाय सुरुवात करू शकतो. मग ते 4 शेळ्या घेतल्या किंवा 2 शेळ्या घेतल्या, 2च्या 8 होऊ शकतात, 4 होऊ शकतात, 4च्या 8 होतात, 8च्या 16 होतात, अशा भरपूर फास्ट वाढत जातात आणि त्याच्यातून आपण इन्कम जनरेट आपलं करू शकतो. याच्यासोबतच आपण एक 10 कोंबड्या पाळल्या, देशी 10 कोंबड्या पाळल्या तर त्या देशी कोंबड्याच्या आपण अंड्या विकू शकतो किंवा पिल्ले तयार करून विकू शकतो. किंवा हायब्रिड कोंबड्यासुद्धा पाळल्या आपण, त्याच्यासुद्धा दररोज अंडी घालतात त्या, तशा कोंबड्या आपण पिल्ली मशीनवरती तयार होतात तर त्या मशीनवरती तयार करून एक 20-25 हजारामध्ये आपण हे बिझनेस आपण हे 2 सुरू करू शकतो.
आणि याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट म्हणजे जास्त 20-25 हजाराचं आहे जास्तीत जास्त, कारण वैरण असा असू दे किंवा चारा असू दे किंवा धान्य असू देत, या स्वस्त दरामध्ये आपल्याला उपलब्ध होतात, कारण आपण गाव लेवलला राहतो तर तिथं उपलब्ध आपल्याला होत असतात. आणि चारा पाणी, शेळीला चारा पाणी म्हणाल तर आपण इकडे तिकडे नुसतं सकाळी 1-2 तास आणि संध्याकाळी 1-2 तास जरी फिरवून आणलो तरीसुद्धा आपल्या गोष्टी त्या म्हणजे त्यांचं पोट भरून ते खाऊ शकतात आणि त्या गोष्टी होऊ शकतात शेळीचं. तर या दोन व्यवसाय झाला. आता गायींचं सांगतो. गाईसुद्धा एक गाईपासून किंवा एक म्हैशीपासून सुरुवात करू शकतो. जी एक गाई असेल 30-35 हजारापर्यंत गाई जर आपण घ्यायला गेलो, जर्शी गाई वगैरे, तर जर्शी गाई 30-35 हजारापर्यंत घेतला तर सकाळी 4-5 लिटर, संध्याकाळी 4-5 लिटर जरी दूध दिली ती तरी आत्ता डेअरीचं भाव जवळपास 30 ते 35 रुपयाचा दर चालू आहे आता डेअरीला. म्हणजे 4 लिटर सकाळी म्हणजे जवळपास 3 चौक 12, 120 रुपये झाले, संध्याकाळचे 120 रुपये झाले तुमचे, नाही 3 चौक 12, हां 120 ते 150 रुपयाची तुमची इन्कम चालू झालं. घरात झालं, शेण चालू झालं, परत एक पिल्लू झालं, त्याला एक पिल्लू 1 ते 1.5 वर्षामध्ये ते मोठं होतं, त्याचं डबल म्हणजे ते तुम्हाला गाई फ्रीमध्येच निघून जाते. तुम्हाला 1-1.5 वर्षामध्ये तुम्हाला ती त्याचं पिल्लू झालेलं ते तुम्हाला 25-30 हजारामध्ये असंच विकून जातो तुम्हाला ते वर्षभराचं मोठं केला की त्याला. तर या गोष्टी करू शकता. म्हैशीचं पण तेच आहे, 30-35 हजाराची 40 भर 50 भर, जास्तीत जास्त तुम्ही 50 भर हजाराची म्हस घेतला तर कमीत कमी सकाळी 4-5 लिटर दूध, संध्याकाळी 4-5 लिटर दूध तुम्हाला देऊ शकतं. म्हशीच्या दुधाचं रेट बघितलाय तुम्ही, डेअरीचं रेट आता 40 ते 50 रुपये रेट चालू आहेत. परत आपण जर गाईचं पण दूध जर तुम्ही मगाशी मी डेअरीला बोललो, पण तेच जर घरगुती दूध जर घातला तर 40 ते 45 रुपयाने तुम्ही घरगुती दूध घालू शकता. एक एक लिटर घरगुती घालत गेला की तुम्हाला लिटर मागं 10 ते 20 रुपये वाढतं, 10 ते 15 रुपये तुम्हाला वाढीव मिळतात. परत तेच म्हैशीचं जर दूध घरगुती घालायला गेला तर तुम्हाला 20 रुपये एक्स्ट्रा मिळतात तुम्हाला, कारण डेअरीवाले 50 रुपयाच्या वरती देत नाहीत भाव तुम्हाला, म्हणजे जास्त फॅट असलं तर देतात पण कमी फॅट असलं तर देत नाहीत. मग तेच तुम्ही 70 रुपयेपर्यंत तुम्ही घरगुती घालू शकता आणि त्याच्यातून सकाळी 4 लिटर 7 चौक 28 रुपये झाले, 280 रुपये झाले, संध्याकाळी 280 रुपये झाले. जास्तीत जास्त एका गाईला आणि एका म्हशीला जर चारा सगळं विकत असेल तर जास्तीत जास्त 100 ते 150 रुपयाचं त्याला सगळं खाद्य आणि चारा लागतो दररोजचा, म्हणजे तुम्हाला जवळपास निम्म रक्कम तुमची राहते. आणि शेण मिळतं ते वेगळंच, शेण वर्षाला एक ट्रॉली होतं, किमान 5,000 रुपये त्याची इन्कम झाले. परत म्हैस ती फ्रीमध्येच होते तुमची, कारण दूध तुम्ही वर्षभर विकता त्याचं. त्याच्यासोबतच एखादं पिल्लू त्याला झालं, ते पिल्लूसुद्धा मोठं करून तुम्ही हे करू शकता. आणि जर भांडवल असेल तर तुम्ही 2 गाई किंवा 2 म्हशीपासून सुरुवात करू शकता. सुरुवात केल्या केल्या 2 ते 3 महिने तुम्ही जर डेअरीमध्ये दूध घातला तर डेअरीवाले सुद्धा तुम्हाला पैसे उपलब्ध करून देतात किंवा तुम्हाला गाई किंवा म्हैस घेण्यासाठी पैसे देतात. त्याच्यातून तुम्ही त्यांच्याकडून भांडवल घेऊन तुम्ही ते बिझनेस सुरू करू शकता किंवा ते अजून तुमचे गाई म्हशी वाढवू शकता. ते जमत नसेल, जास्ती करायचे असतील तर तुम्ही एक 2-3 महिने जर व्यवसाय सुरू केला किंवा गाई म्हशी पाळला तर तुम्हाला ते अंदाज गावतं की म्हैस कशी निवडायची, गाय कशी निवडायची किंवा कशा त्याचं पालन संगोपन करायचं हे गणित गावतं. त्याच्या थ्रू तुम्ही बँकेकडे, नॅशनलाइज बँकेकडे, कोणत्याही नॅशनलाइज बँकेकडे 5 ते 10 लाखापर्यंत जर तिथं लोनसाठी अप्लाय केला तर लोन मिळतं तुम्हाला, ते 35 ते 40% तुम्हाला लोन सबसिडी मिळते. सबसिडी मिळते तर त्यातून तुम्हाला ते 10 म्हशी किंवा 10 गाई तुम्हाला घ्यायला घेऊ शकता तुम्ही.
तसंच ते शेळीपालनला सुद्धा आहे. शेळीपालनाला जवळजवळ 45 ते 50% सबसिडी मिळते. ते सुद्धा तुम्ही 25 शेळ्यापासून सुरुवात करू शकता, 50 शेळ्यांपासून सुरुवात करू शकता किंवा 100, 200, 500 शेळ्यासुद्धा घेऊ शकतो आपण. आपल्याला जितकं झेपणार आहे तितकं आपण गोष्टी करू शकतो आणि लोन आपण त्या दुधातून किंवा बाकीचे जे काही प्रोडक्शन असेल त्यातून फेडू शकतो. आणि माझं तर म्हणणं असेल की 1-2 गाई म्हैशीपासून सुरुवात करू असू किंवा 5-10 गाईंपासून किंवा म्हैशींपासून किंवा शेळ्यांपासून सुरुवात करत असू, तर जी डेड इन्व्हेस्टमेंट आहे, जी डेड इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तुमचं शेड मारणं असेल किंवा गोटा बांधणं असेल किंवा बाकीच्या ज्या काय अनावश्यक व त्याला आपण जे सुखसोयी पुरवतो गाई म्हैशींना असेल किंवा प्राण्यांना, तर त्या पुरवायच्या नाहीत सुरुवातीला, कारण ती डेड इन्व्हेस्टमेंट आहे. त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसे खर्च करायचे नाहीत. किती किरकोळमध्ये किती कमी खर्चामध्ये ते इन्व्हेस्ट म्हणजे तयार होईल शेड वगैरे, तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं. आणि जितकं चांगलं जनावर आणता येईल, जितकं चांगलं गाई किंवा म्हैशी आणता येतील हे बघितलं तर आपल्याला इन्कम सोर्स वाढवता येतो. परत जे काही खाद्य तयार खाद्य मिळतात तर ते तयार खाद्याकडे लक्ष न देता, कारण तयार खाद्य जर आपण आणायला गेलो तर ते खूप महाग बसतं. ते जर आपण उलटं जर तसंच मिक्सचर म्हणजे गहू किंवा बाजरी म्हणा किंवा सातू म्हणा किंवा उडीद असेल, मूग असेल, मक्का असेल, जर हे असं आपण वेगवेगळं विकत आणून जर आपण गिरणीवरती दळून जर ती मिक्सचर करून आपण जर आपल्या जनावरांना भरडा म्हणून घातलो तर त्यामधून सुद्धा आपलं पैसे खूप वाचू शकतात. किंवा त्या 40 किलो किंवा 50 किलोचं पोतं असतं ते जे काही पेंडीचं असेल किंवा सरकीचं असेल किंवा बाकीचे जे काही मिळतात तर ते त्याचं, तर ते 40 किलो 50 किलोचं पोतं जे काही 1500-1600 रुपयाचं मिळतं, तेवढ्या पैशामध्ये आपण जवळपास 50 ते 60 किलो या विविध प्रकारच्या चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या दर्जाचं आपण <clears throat> खाद्य तयार करू शकतो. त्याच्यातून आपण इन्कम आपलं सुरुवात करू शकतो. असं नाही की म्हणजे प्रत्येकाने व्यवसाय म्हणून दुकान घातलं पाहिजे किंवा शॉप टाकले पाहिजे किंवा अन्य कोणत्याही गोष्टी म्हणजे मोठमोठाले फॅक्टरीज टाकले पाहिजेत आणि त्यातून आपण बिझनेस करू. म्हणजे तेवढं जर होणार असेल तरच आपण करू. एखादं दुकानच टाकून मग मी व्यवसाय करेन किंवा त्यातूनच माझं इन्कम जनरेट करेन असं जर विचार असतील तर हे विचार खरंच खूप चुकीचे आहेत. कारण प्रत्येकजण जर दुकान टाकू लागला, प्रत्येकजण जर शॉप टाकू लागला किंवा प्रत्येकजण जर स्टॉल लावू लागला तर त्यातून भरपूर म्हणजे सगळेच जर ते करायला लागले तर गिराईक येणार कुठून? मग जर आपण दैनंदिन गरजा कुठल्या आहेत तर त्या बघून आपल्याला किंवा आपण काय करू शकतो किंवा आपल्याला सोपं गोष्टी काय करू लागतात होतात. कारण आपण गाई म्हशी जर सकाळी एक तासभर संध्याकाळी एक तासभर जरी चरवून आणलो किंवा जरी चरवायचं होत नसेल तरीसुद्धा आपण सकाळी वैरण करून आलो, सकाळी एक तास दोन असतील, दोन जनावर असतील तर सकाळी एक तास राबावं लागतं, संध्याकाळी एक तास राबावं लागतं, दिवसभर आपण फ्री होतो. तर ते एक एक तास जरी राबलो आपण तरीसुद्धा आपल्याला ते दररोजचे जवळपास आपण 400-500 रुपये इन्कम आपण आरामशीर पाडू शकतो किंवा मिळवू शकतो. त्याच्यासोबतच आपल्यासोबत आपल्या घरचेही करू लागतात, मग मदत करू लागतात, त्या गोष्टी होतात. या अशा गोष्टी केल्या पाहिजेत ना की शॉपमध्ये कसं होतं, रिस्क फॅक्टर असते त्याच्या मनात, ह्याच्यामध्ये सुद्धा रिस्क फॅक्टर आहे. आता हे मी पॉझिटिव्ह ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सांगितल्या. आता यामध्ये निगेटिव्ह काय, एखादं जनावर दगा होऊ शकतं किंवा एखादं जनावर भाकड पडू शकतं. भाकड म्हणजे काय, ते गाभ धरू शकणार नाही लवकर किंवा गाभ धरणार नाही किंवा दुधाचा कालावधी कमी असू शकतो किंवा दूध कमी देऊ शकतं, एखाद्या ह्याच्यामध्ये फसू शकतो. पण कुठे रिस्क नाही आहे. जर आपण एखादा किराणा स्टोअर टाकलं तर तिथं कस्टमर येण्याची भीती असते, म्हणजे न येण्याची भीती असते किंवा उधारी पडण्याची भीती असते, उधारी पण पडू शकते. आता समजा एखादा कस्टमर आला आणि 2-3 हजार रुपयाचं उधार घेऊन गेला आणि ते परत आलंच नाही तर आपण काय करणार आहोत, तर ती उधारी बुडलीच म्हणून असं समजावं लागतं ना. अशा गोष्टी त्या शॉपमध्ये सुद्धा होतात. कोणताही मेडिकल असू दे किंवा कोणताही असू दे, तिथं सुद्धा उधारी पडते, तिथेही नुकसान होतं. मग तसंच इथंही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये जितका फायदा आहे, फायदा जर 60% असेल तर तोटा हा 25-30% तोटा असतोच किंवा नुकसान होतंच आपलं. त्याच्यामुळे नुकसानीचा तो थोडा कमी विचार करून फायद्याचा थोडा जास्त विचार करून जर आपण बिझनेसमध्ये किंवा या अशा व्यवसायामध्ये उतरलो तर चांगलं होऊ शकतं. आणि बऱ्यापैकी दिव्यांगांच्या कडे शेती थोडी बहुत तरी आहे, 10 गुंठे, अर्धा एकर, 1 एकर, 2 एकर, 5 एकर शेती असल्यामुळे त्यामध्ये आपण चारा करू शकतो. चारा करून आपल्या जनावरांचं जे काही खर्च कमी करू शकतो. तर या गोष्टी आपण करू शकतो. जसं पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या मी, तसं निगेटिव्ह गोष्टी सांगितल्या. आणि यामध्ये कोणतंही असं म्हणजे सेन्स जास्ती असलं पाहिजे किंवा जास्त बुद्धिमत्ता असली पाहिजे असं नाही आहे. कारण आपल्या शेजारच्या म्हणजे काका काकी काकांचं म्हणा किंवा काकींचं म्हणा किंवा अन्य कोणती मामाचं वगैरे असं कोणाची पण मदत घेऊन आपण जनावर निवडू शकतो किंवा प्राणी आणू शकतो आणि ते आपण व्यवसाय सुरू करू शकतो. फक्त आपल्यालाच कळलं पाहिजे असं नाही आहे, इतरांची थोडी बहुत मदत घेऊन आपण करू शकतो. इतर आपल्याला चांगले सल्ले देऊ शकतात, शेजार पाजारी असतील, आपली भावकी असेल किंवा आपले पाहुणे रावळे असतील तर त्यांच्यातून आपल्याला या गोष्टी मिळू शकतात. तसं त्या बिझनेसमध्ये ते तेवढं मला वाटत नाही की ते मदत करू शकतात असं, पण या बिझनेसमध्ये होऊ शकतं, या गोष्टी होऊ शकतात. गव्हर्नमेंटसुद्धा चांगली सबसिडी देते. गव्हर्नमेंटमधून जर तुम्हाला सबसिडी वगैरे हवी असेल तर पशुसंवर्धन विभागाकडे किंवा पशुपालन जे काही पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा अन्य पशुसंवर्धन विभाग वेगळा आता चालू केलेला आहे, तर तिथं जाऊन आपण तिथं जाऊन फाईल बनवू शकतो, फाईल तयार करून तिथं हे करू शकतो. परत भरपूर साऱ्या अशा डेऱ्यासुद्धा आहेत ज्या मोठमोठाले म्हणजे गोकुळ असेल, वारणा असेल किंवा इकडं कृष्णा डेअरी असेल, तिकडं तुमच्याकडं स्वाभिमानी डेअरी असतील किंवा अमूल डेअरी असतील, हे सुद्धा जनावरं घेण्यासाठी ते मदत करतात किंवा जनावरं घेण्यासाठी पैसे फंडिंग करतात. परत गव्हर्नमेंटच्या सुद्धा भरपूर साऱ्या महामंडळांकडून आपल्याला गाई म्हैशी घेण्यासाठी, 5 गाई घ्यायसाठी किंवा 10 म्हैशी घ्यायसाठी किंवा असे 25 शेळ्या घेण्यासाठी, 50 शेळ्या घेण्यासाठी किंवा कोंबड्या 100 घेण्यासाठी, 1000 कोंबडी घेण्यासाठी, 5000 कोंबडी घेण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत केली जाते किंवा आपल्याला कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. किंवा भरपूर साऱ्या नॅशनलाइज बँका त्याला कमी कागदपत्रामध्ये आपल्याला कर्ज मंजूर करून देतात. तर त्या गोष्टी आपण करू शकतो आणि त्यातून आपलं इन्कम सुरू करू शकतो. इन्कम पण सुरू होऊ शकते, त्याच्यासोबतच तुमचं भांडवलसुद्धा तयार होऊ शकतं. भांडवल कसं तयार होऊ शकतं तर त्याला होणारी पिल्लं, त्याला होणारी पिल्लं तुमचं भांडवलच आहेत ते. कारण गाई तर दूध देतेच, गाई तर शेण देतेच, पण त्याचं होणारं पिल्लं ते तुमचं बोनस असतं. दिवाळीला जसा बोनस होतो तर तसा बोनस. दुसरी गोष्ट म्हणजे समजा आपण फाईल भरली असेल, फाईल जर आपण केली असेल आणि फाईल जी काही जिल्हा परिषदला किंवा पंचायत समितीला आपण जी भरली असेल त्या फाईल भरलेले त्याचं सबसिडी जे मिळतं तर ती सबसिडी म्हणजे आपला बोनस असतो पण. तर ते भांडवल परत तयार होऊ शकतं. म्हणजे आता जर समजा आपलं 5चं स्टॉक असेल, आपला 5 गैर असतील तर ती हे सबसिडी मिळाली आणि ती पिल्लं तयार झाली तर लगेच ती 10 होऊ शकतात, आपले 10 प्राणी होऊ शकतात. त्याच्यामुळे आपले दुधाचं जे काही लिटरची संख्या आहे तर ती लिटरची संख्या वाढू शकते, शेणाची संख्या वाढू शकते. परत आपण एखादा कामगार ठेवून सुद्धा काम आपलं आपलं कष्ट कमी करू शकतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी करता येतात, फक्त कष्ट केले पाहिजेत. कष्टाला पर्याय नाही आहे. कष्ट हे सकाळी, आणि यामध्ये कसं आहे, यामध्ये आपण दूध जे आहे तर ते दैनंदिन लोकांना लागणारी गरज आहे हे समजून, हे फायद्याची गोष्ट म्हणजे दूध हे मानवाला लागतंच आणि दूध म्हणजे कधी न खपणार नाही असं होत नाही. बाकीच्या गोष्टी एखाद्या वेळेस खपणार नाहीत, पण दूध हे दूध आपलं खपतंच. म्हणजे रतीप लावला, रतीपला खपतं, गवळी म्हणून आपण विकू शकतो किंवा डेअरीमध्ये घातलं तर डेअरीमध्ये सुद्धा आपलं दूध चांगल्या भावाने जाऊ शकतं. या गोष्टी आहेतच, या गोष्टी होऊ शकतात, या गोष्टी केल्या पाहिजेत. फक्त काय सकाळी 1-2 तास, 2-3 तास, संध्याकाळी 1-2-3 तास जर आपण कष्ट केले आणि बाकीचा वेळ आपला अभ्यासासाठी म्हणा किंवा आपल्या बाकीच्या उद्योगासाठी, बाकीच्या टाइमपाससाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी आपण दिला, आपल्या लाईफ पार्टनरसाठी दिला किंवा आपल्या बाकीच्या आईवडिलांसाठी दिला तर तेही देता येऊ शकतं. असं नाही की 24 तास त्या याच्यामध्ये अडकून पडायला लागतं, तर असं काहीच नाही आहे. 24 तास अडकून पडावं लागत नाही. बाकीच्या बिझनेसमध्ये कसं सकाळी 8 ते 12 दुकान उघडलंच पाहिजे, संध्याकाळी परत 4 ते 9 दुकान उघडलंच पाहिजे आणि तिथं अडकून बसलंच पाहिजे. इथं तसं नाही. इथे एखाद्या वेळेस आपण आपल्याऐवजी कुणाला पण तिथं हे करू शकतो. जरी दूध काढायला येत नसेल तर मशिनरी मिळतात, मशिनरीसुद्धा सबसिडीवरती मिळतात. कडबाकुटी मशीन असेल, दूध काढायचं मशीन असतील ते सुद्धा सबसिडीवरती मिळतात, त्याचासुद्धा आपण लाभ घेऊ शकतो. गोठा बांधण्यासाठी सुद्धा आपले ग्रामपंचायत आपल्याला जवळपास 30-35 हजार अनुदान देते. त्यासुद्धा गोष्टी, अशा भरपूर साऱ्या गोष्टी जर आपण त्यामध्ये शिरलो, म्हणजे त्यामध्ये जर आपण सहभाग घेतला तर आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टींचा लाभ घेता येऊ शकतो. फक्त हे करायला पाहिजे. आणि जर करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये किंवा मला फोन करून विचारा, आपण नक्की त्याला मदत करण्याचा, सहकार्य करण्याचा प्रयत्न आपण नक्की करूया. या गोष्टी कशा वाटल्या, या चुकीच्या वाटल्या का बरोबर वाटल्या का हे सांगा. आणि माझे मित्र किंवा मित्र आहेत माझे 1, 2, 4, ते खरोखर करतायत, गायी पाळतायत, म्हशी पाळतायत. काही मित्र आपल्या लाईव्हमध्ये येतात बघा, ते शेळ्या पाळतायत, 10-15 शेळ्या पाळतायत ते. काही मित्र आपले आहेत ते 2-4 गैरं पाळतायत, एकेकांचे तर 10-10 15-15 गैरं आहेत, म्हशी 2-4 आहेत. हे असे पाळून त्यांचं जे काही आर्थिक जे काही आहे डिप्रेशनमध्ये जाणे, आर्थिक तर परिस्थिती सुधारतच आहे, पण डिप्रेशनमध्ये जाण्यापासून किंवा नको ते निगेटिव्ह गोष्टी डोक्यात येण्यापासून ते वाचवत आहेत स्वतःला आणि स्वतः हेल्दी राहत आहेत. तर यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू शकतो. हे माहिती कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.